पती पत्नीचं नातं हे अतूट नातं असतं, विश्वासाचं नातं असतं आणि दोघांमध्ये विश्वास असेल, प्रेम असेल तर संपूर्ण जग जिंकता येतं. परंतु या घटनेमध्ये इतकी भयानक वळण दिलेलं आहे. पती पत्नी दोघांचा सुखी संसार, सुखी संसाराला 2-4 वर्ष उलटून गेलेले आहेत आणि त्याच वेळेला त्याच्या पत्नीचे एका परपुरुषासोबत ओळख होते आणि त्यानंतर वळण सुरू होतं भयानक घटनेचं. हो, शिवा आणि लक्ष्मी या दोघांचा विवाह होऊन 2-3 वर्षे झाले होते. शिवाचा आणि लक्ष्मीचा विवाह झाल्यानंतर 2-3 वर्षाच्या नंतर लक्ष्मीचं प्रेम हे त्याच गल्लीमध्ये राहणाऱ्या एका तरुणासोबत तिची ओळख झाली. त्या तरुणाचं नाव गोपी. लक्ष्मी आणि गोपी दोघे एकमेकांवरती प्रेम करू लागले. दोघांचे संभाषण सुरू झाले होते, कॉल सुरू झाले होते, चॅटिंग सुरू झाली होती. ज्या ज्या वेळेला लक्ष्मीचा पती शिवा बाहेरगावी कामानिमित्त जायचा त्यावेळेला गोपी लक्ष्मीच्या घरी यायचा, कारण लक्ष्मीच सांगायची की आता माझे पती गावी गेलेले आहेत, मी घरी एकटीच आहे, ये घरी. त्यावेळेला गोपी लक्ष्मीला भेटायला घरी जायचा, कारण शिवा बाहेरगावी गेलेला असायचा. गोपी आणि लक्ष्मी घरी गेल्याच्या नंतर त्या दोघांमध्ये अगोदर बोलणं चालणं व्हायचं, प्रेमाच्या गोष्टी व्हायच्या आणि नंतर शारीरिक संबंध करायचे, आनंद घ्यायचा शरीर सुखाचा. असं बरेच दिवस चाललं. परंतु एका दिवशी शिवाला लक्ष्मीवर संशय आला आणि लक्ष्मीवर संशय आल्यानंतर लक्ष्मीचे मोबाईलची चॅटिंग पाहिली, फोटो पाहिले, व्हिडिओ पाहिले. त्यावेळेला लक्ष्मीने देखील कबुली दिली की हो, माझं प्रेम प्रकरण आहे, माझं प्रेम आहे गोपीवर. त्या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं मध्यरात्री आणि दोघांमध्ये शारीरिक संबंध बंद झालेले होते, कारण लक्ष्मी गोपीसोबत जुळलेली होती. शिवाचे आणि लक्ष्मीचे मध्यरात्री भांडण झालं. एक रात्र उलटून गेली. दुसऱ्या दिवशी दिवसभर तो काम करून घरी आला. त्याच टेन्शनमध्ये दिवसभर राहिला होता. परंतु लक्ष्मीने एक षडयंत्र रचलं होतं. शिवा घरी आला आणि शिवाला त्याच्या जेवणामध्ये बेशुद्धीचं, गुंगीचं औषध दिलं आणि स्पेशल त्याची आवडती बिर्याणी बनवली होती. त्याच्या मनात सुद्धा नव्हतं की आपल्याला विष देईल किंवा गुंगीचं औषध देईल, असं जेवणामध्ये काही देईल असं त्याला वाटलं देखील नव्हतं. एवढंच प्रकरण त्याच्या समोर येऊन देखील तो शांतच होता, कारण त्याला ते पती पत्नीचं नातं, संसार उद्ध्वस्त होऊ द्यायचा नव्हता. परंतु लक्ष्मी मार्ग सोडून भरकटली होती. त्याला गुंगीचं औषध दिलं, त्याने बिर्याणी पोट भरून खाल्ली आणि त्याला सुस्ती चढली, त्याचे डोळे झाकू लागले आणि तो बेडरूममध्ये गेला आणि झोपी गेला. इतका गाढ झोपेमध्ये गेला की त्याला कसलाच कानावर आवाज पडत नव्हता, इतका बेशुद्ध अवस्थेत पडला औषधाच्या परिणामामुळे. जेव्हा तो गाढ झोपेत गेला, मध्यरात्री लक्ष्मीने तिच्या प्रियकराला गोपीला घरी बोलून घेतलं. मध्यरात्री घरी आली आणि मध्यरात्री घरी आल्याच्या नंतर गोपी लक्ष्मीच्या पतीच्या म्हणजे शिवाच्या छातीवरती बसला, कारण त्याला उठता येऊ नये, हालचाल करता येऊ नये आणि तो गाढ झोपेतच होता.
गोपी शिवाच्या छातीवरती बसला आणि लक्ष्मीने उशीने त्याच्या नाकावरती उशी लावली आणि गुदमरून त्याचा जीव घेतला. श्वास गुदमरला आणि शिवा गाढ झोपेच्या अवस्थेमध्येच हातपाय खोडून गतप्राण झाला. शिवाचा जीव गेला, मग करायचं काय? त्यावेळेला लक्ष्मीने पुन्हा एक डोकं चालवलं आणि पुन्हा दुसरं षडयंत्र रचलं. गोपी,
तू आता घरी जा, मी बघते याच्या मृतदेहाचं, याच्या बॉडीचं काय करायचं. त्यावेळेला लक्ष्मी मध्यरात्रीपासून सकाळी सुमारे 5-5:30 वाजेपर्यंत तिच्या पतीच्या शिवाच्या मृतदेहाच्या बॉडीजवळ बसून राहिली आणि नुसतं बसलीच नाही तर बसल्या बसल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ, अश्लील फोटो, पिक्चर बघत त्याच्या शेजारी रात्रभर बसली. तिला काहीही दुःख नव्हतं, यातना नव्हत्या, पश्चाताप नव्हता. व्हिडिओ पाहण्याचा, नेत्रसुखाचा, शारीरिक सुखाचा ती आनंद घेत होती. जेव्हा पहाट झाली, 5-5:30 वाजण्याच्या सुमारास तिने आरडाओरड रडायला सुरुवात केली, नाटक सुरू केलं. त्यावेळेला शेजारी पाजारी गल्लीतील सगळे तिच्या घरी धावून आले. काय झालं? त्यावेळेला तिनं सांगितलं की माझ्या पतीचा जीव गेलाय आणि त्यांना अटॅक आलाय, हृदयविकाराचा झटका आला म्हणून, असं तिनं शेजाऱ्यांना सांगितलं. त्यावेळेला शेजाऱ्यांनी ताबडतोब त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी
शिवाला मयत घोषित केला. त्याच्यानंतर शेजाऱ्यांना डाऊट आला आणि शेजाऱ्यांनाही वाटलं की हृदयविकाराचा झटका अचानक कसा येईल, याच्या अगोदर कधी त्याचं दुखलंही नाही, कधी तो हॉस्पिटलमध्ये देखील गेलेला नाही, तो ठणठणीत होता. तेव्हा शेजाऱ्यांनी पोलिसांमध्ये जाऊन तक्रार केली आणि शिवाच्या घरच्यांनी देखील पोलिसांमध्ये जाऊन तक्रार केली, संशय व्यक्त केला. पोलिसांनी ताबडतोब लक्ष्मीला आणि लक्ष्मीच्या प्रियकराला गोपीला उचलला. शेजाऱ्यांनी नावं सांगितले होते. तेव्हा दोघांची कसून चौकशी केली. त्यावेळेला पोलिसांनी कसून चौकशी केली, खाकीचा धाक दाखवला. त्यावेळेला लक्ष्मीने आणि गोपीने संपूर्ण कबुली जबाब दिला. गोपीने संपूर्ण सांगितलं, परंतु लक्ष्मी ही शिवाची पत्नी होती. लक्ष्मीने संपूर्ण कबुली जबाब दिल्यामुळे ग्राह्य धरलं आणि दोघांनाही कडक शिक्षेस पात्र ठरवलं. या धक्कादायक घटनेने आज आंध्र प्रदेश येथील गुंटूर जिल्ह्यातील चिलुवूर या गावामध्ये घडलेली घटना, चिलुवूर या गावातील घटना, आंध्र प्रदेशमधील गुंटूर जिल्ह्यातील सत्य घटना समोर आली आणि या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली. आज हसतं खेळतं कुटुंब, संसार उद्ध्वस्त होताना समोर आला. स्वतःही जीवन अंधकारात घातलं, पतीचा जीव घेतला आणि जो प्रियकर होता गोपी, त्याचं देखील आयुष्य उद्ध्वस्त झालं. क्षणिक सुखासाठी, शारीरिक सुखासाठी आज अनेक घरं उद्ध्वस्त होताना आपल्याला दिसून येतात. विश्वासाच्या नात्यात तडा, विश्वासघात, अफेअर, प्रेम प्रकरण आज विषाचं काम करतोय. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण रिअल मराठी क्राईम स्टोरीज आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात.
धन्यवाद.